नमस्कार, आज आपण रोज जेवणामध्ये तोंडी लावण्यासाठी 8 दिवस टिकणारी आणि फक्त 10 मिनिटात तयार होणारी मस्त चटपटीत अशी रेसिपी बनवतोय. आणि फक्त तोंडी लावण्यासाठीच नाही तर घरामध्ये जर भाजीला काही नसेल तर चपाती भाकरी अगदी भातासोबत सुद्धा खाऊ शकता. त्यासाठी गॅसवर पॅन गरम करायला ठेवलाय. या ठिकाणी मी पॅन वापरतेय, पण तुम्ही चपाती भाकरी ज्या तव्यामध्ये बनवताना त्याच तव्यामध्ये चपाती भाकरी बनवून झाल्यानंतर सुद्धा हा पदार्थ बनवू शकता. पॅन गरम झाला की त्यामध्ये 3 ते 4 चमचे तेल घालायचं. तेल थोडंसं जास्तच वापरायचं आहे का ते पुढे मी तुम्हाला सांगेनच. त्यानंतर इथे मी 2 टोमॅटो, एका टोमॅटोचे 2 भाग असे चिरून घेतले आहेत. त्यासोबतच एक कैरी चिरून घेतली आहे. आता जसं मी व्हिडिओमध्ये दाखवलंय तसंच टोमॅटो आणि कैरी तेलामध्ये सोडायचे. टोमॅटो आणि कैरी चिरून घेतल्यानंतर जो आतला भाग आहे तो तेलामध्ये सोडायचा आणि बाहेरचा भाग वरती ठेवायचा. तर इथे कैरी आणि टोमॅटो तेलामध्ये मी सोडून घेतलेत. सोबतच इथे मी 9 ते 10 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत, त्यासुद्धा घालायच्या. आणि आता पॅनवरती झाकण ठेवायचं आणि मीडियम फ्लेमवरती फक्त एक 5 मिनटं हे सर्व आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. तर इथे पहा, एक 5 मिनटं टोमॅटो, लसूण आणि कैरी मी छान अशी वाफवून घेतली आहे. गॅस बंद करायचा आणि आता हे सर्व आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. पण गॅस बंद करण्यापूर्वी अशा पद्धतीने टोमॅटो आणि कैरी पलटी करून पाहायची की व्यवस्थित वाफलली गेली आहे किंवा भाजली गेली आहे का. तर इथे पहा, कैरी टोमॅटो मी पलटी केले आहेत, तुम्ही पाहू शकता कैरीचा टोमॅटोचा रंग बदललाय, अगदी आतपर्यंत छान असे वाफलले गेले आहेत. आता गॅस बंद करूयात आणि हे सर्व आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. तर इथे पहा, कैरी आणि टोमॅटो मी पूर्णपणे थंड करून घेतले आहेत. आता टोमॅटोची जी वरची साल आहे ती आपल्याला काढून घ्यायची आहे. टोमॅटो अगदी आतपर्यंत छान वाफलले आहेत, सोबतच कैरीसुद्धा आतपर्यंत छान वाफलली आहे, त्यामुळे याची जी साल आहे ती अगदी सहज निघते. तर त्यासाठी सर्वात आधी इथे मी एक चॉपर घेतलाय. आता टोमॅटोची साल काढायची आणि हे टोमॅटो आपल्याला चॉपरमध्ये काढून घ्यायचं आहे. आता या ठिकाणी जर तुमच्याजवळ चॉपर नसेल तर तुम्ही मिक्सरचं भांडं वापरू शकता. मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सर्व साहित्य काढून घ्यायचं आणि मिक्सर पल्स मोडमध्ये फिरवत फक्त 1 ते 2 सेकंद हे फिरवून घ्यायचं. मिक्सरच्या भांड्यामध्येही करायचं नसेल तर पाटा वरवंटा त्याच्यावरती सुद्धा तुम्ही हे बनवू शकता. तर इथे पहा, सर्व टोमॅटोची मी सालं काढून घेतली आहेत. सोबतच आता आंब्याचा जो गाभा आहे तो सुद्धा आपल्याला काढून घ्यायचा आहे. तर इथे पहा, चमच्याने अशा पद्धतीने आंब्याचा जो गाभा आहे तो सुद्धा मी काढून घेतलाय.
आता यामध्ये पुढे आपल्याला आणखीही काही साहित्य वापरायचं आहे, ते मी पुढे तुम्हाला सांगेनच. आणि आपण सुरुवातीला जास्त तेलाचा वापर केला होता, आता ते उरलेलं तेल काय करायचं ते सुद्धा मी तुम्हाला पुढे सांगते. तर इथे पहा, कैरीचा गरसुद्धा मी पूर्णपणे काढून घेतलाय. आता जो लसूण आपण कैरी आणि टोमॅटोसोबत भाजून घेतला होता ना, तो सुद्धा या चॉपरमध्ये आपल्याला काढून घ्यायचा आहे. तर इथे मी भाजून घेतलेला लसूणसुद्धा चॉपरमध्ये काढून घेतलाय. आता यामध्ये राहिलेलं साहित्य घालायचं आहे. त्यासाठी सर्वात आधी इथे मी एक मूठभर हिरवी कोथिंबीर घेतली आहे, ती घालायची. पुदिना असेल तर थोडासा पुदिनासुद्धा तुम्ही या ठिकाणी वापरू शकता. त्यासोबतच इथे मी एक मध्यम आकाराचा कांदा चिरून घेतलाय, तो घालायचा. कांदा पूर्ण बारीक चिरून घ्यायचा नाहीये, मोठ्या तुकड्यांमध्ये चिरून घ्यायचा आहे. आणि 2 चिरलेल्या हिरव्या मिरच्या. हिरवी मिरची तुम्हाला तिखट आवडत असेल तर जास्त घातली तरीसुद्धा चालेल. त्यानंतर एक छोटा अर्धा चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर आणि अर्धा चमचा यामध्ये मी चाट मसाला घातलाय. सोबतच चवीनुसार मीठ घालायचं. आता हे सर्व साहित्य आपल्याला जाडसर असं चॉप करून घ्यायचं आहे. पूर्ण बारीक अशी याची पेस्ट तयार करायची नाहीये. त्यामुळे मी सुरुवातीला सांगितलं, जर हे तुम्ही मिक्सरच्या भांड्यामध्ये केलं तर मिक्सर फक्त 1 ते 2 सेकंद पल्स मोडमध्ये फिरवायचा, त्यापेक्षा जास्त नाही. तर इथे पहा, सर्व साहित्य मी चॉप करून घेतले. यापेक्षा मी या ठिकाणी हे सर्व साहित्य बारीक करून घेणार नाहीये. अशा पद्धतीने थोडंसं जाडसरच ठेवायचं. परफेक्ट अशी कैरीची आंबट गोड तिखट चटणी तयार झाली आहे. आता पॅनमध्ये जे तेल शिल्लक राहिलं होतं ना, ते सर्व तेल यामध्ये काढून घ्यायचं. आता या ठिकाणी जर कैरी आंबट असेल तर तुम्ही चॉप करून घेताना थोडासा गूळ किंवा साखरसुद्धा यामध्ये घालू शकता. मी घेतलेली कैरी जास्त आंबटही नव्हती आणि गोडही नव्हती, त्यामुळे चटणीची चव एकदम परफेक्ट झाली आहे. आंबट गोड तिखट छान चटपटीत. आता ही चटणी तुम्ही तोंडी लावण्यासाठी घेऊ शकता. 8 दिवस फ्रीजमध्ये छान टिकते. मी इथे फुलके बनवले होते, त्यासोबत ही चटणी खाणार होते आणि एवढी भन्नाट झाली होती. घरामध्ये जर भाजी असेल आणि तुम्ही जर ही चटणी बनवली ना, तर तुम्हीच काय घरचेसुद्धा भाजीकडे पाहणार नाहीत. एवढी ही चटणी चपाती भातासोबतसुद्धा अप्रतिम लागते. आता कैरी बाजारात मिळते किंवा सर्वांच्या घरीसुद्धा असते, तर एकदा ही कैरीची आंबट गोड चटपटीत अशी चटणी नक्की बनवून पहा. आणि आपण या चटणीमध्ये कैरी आणि टोमॅटो भाजून घेतल्यानंतर जे तेल शिल्लक होतं ते सुद्धा घातलंय, त्यामुळे चटणीला शाईन तर येतेच पण चटणीची चव आणखी वाढते.
तर तुम्ही सुद्धा एकदा ही कैरीची आंबट गोड तिखट चटपटीत चटणी नक्की बनवा आणि कशी झाली ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक आणि कमेंट करायला विसरू नका आणि अशाच रेसिपीजसाठी आपल्या Sarita's Kitchen मराठीला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच साध्या सोप्या नवनवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.